प्रधानमंडळ पाहिलं, शिवाजीची जी सर्व व्यवस्था पाहिली, तर निश्चितच आज त्या रयती संस्थेचा मुख्याध्यापक होणे, पण निश्चित सांगतो, आम्ही जेव्हा राज्यस्तरावर नागरिकशास्त्र शिकवतो तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवतो वेगळं आणि प्रत्यक्ष समाजात मात्र वेगळा अनुभव येतो आणि देश मात्र कुठेतरी भटकटला जातो. प्रचंड वाईट वाटतं. ही वेदना आहे की आमचा आज मतदार असेल, आमचा आज सुजाण नागरिक असेल, याच्यामध्ये प्रचंड जागरूकता होण्याची गरज आम्ही तात्पुरतं बघतो आणि प्रचंड पश्चाताप होण्याची वेळ येते आणि म्हणून शिवविचाराची गरज आहे. यासाठी हा शिवविचाराचा जागर आज पाहिला आपण. छत्रपती शिवरायांचा स्त्री सन्मान, त्याच्या रांझाच्या पाटलानं स्त्रीवर अत्याचार केला, त्या रांझाच्या पाटली आहे आणि म्हणून शक्ती भक्ती पायी दिंडी हा जागर आहे. दुसरा व्यवस्था आहे शिवराय नेहमी मानाचे मावळे माती प्रजेच्या भाजीच्या देठाला किंवा कुठल्याही झाडाला धक्का लागता कामा नये. आज कोरोनाच्या काळात लोक शहराकडून खेडेकडे.
शिवविचारांच्या वारकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यानंतर मी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सदस्य अनिलजी शिंदे यांना विनंती करतो की आपण.
भूमी किल्ले शिवनेरी म्हणजे आज आपला इथून माहुलीपासून तर शिवनेरीपर्यंत गेल्या वर्षी आम्ही त्यांच्या सोबत होतो, यावर्षी देखील आम्ही त्यांच्या सोबत आहोत. एक विचारांची विचारधारा ही कशी असावी हे आपल्याला आता आचरणात आणायचं आहे. त्याच पद्धतीने शेतकऱ्याच्या गवताच्या देठाला देखील आज आपण जर बघितलं तर भारतातील लोक म्हणजे ही विचारधारा देत असताना आज जे काही आपण.
जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, ज्यांनी हे स्वप्न सत्यसृष्टीमध्ये उतरवलं ते रयतेचे राजे, लोककल्याणकारी ज्यांनी प्रशासन निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराज, या दोन्ही माझ्या प्रेरणास्थानांना मी वंदन करतोय आणि आपल्या सर्वांना सस्नेह जय शिवराय.
खरं तर ज्या भूमीत फळेसाहेब छत्रपती शिवरायांवर गर्भसंस्कार झाले ती शहापूर तालुक्याची किल्ले माहुली भूमी ही संपूर्ण ठाणे जिल्ह्यासह महाराष्ट्राला प्रेरणादायी आहे. आम्ही अनेक वर्षापासून विचार करत होतो की ज्या पद्धतीने शिर्डीच्या साईबाबांची भाऊ पालखी जाते, ज्या पद्धतीने आळंदीची वारी जाते, ज्या पद्धतीने पंढरीची वारी जाते, पण ज्या राजामुळं माझ्या मंदिराचे कळस राहिले, ज्या राजामुळं माझ्या अंगणात तुळस राहिली, ज्या राजामुळं माझ्या माता भगिनींच्या कपाळी कुंकवाचा तिलक राहिला, ज्या राजामुळं आज तुमच्या आमची जी ओळख ती निर्माण झाली, त्या राजाच्या विचारांचा जागर होणारी पालखी निघणं गरजेची होती. या दृष्टिकोनातून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ही दिंडी सोहळा आपण सुरू केली. पाटील साहेब, मी अभिमानाने सांगेल की जेव्हा ही दिंडी आपण सुरू केली, या दिंडीवरतीच आपण आपली विचारधारा स्पष्ट टाकलेली. ही दिंडी समतेची आहे, ही दिंडी राष्ट्रीय एकात्मतेची आहे आणि ही दिंडी छत्रपती शिवरायांच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारी आहे. जेव्हा ही दिंडी आपण इथून सुरू केली, या दिंडीमध्ये जेव्हा योगगुरू शेख सर आणि त्यांची पत्नी मुस्लिम समाजातून असून सुद्धा जेव्हा एक दिवस पूर्ण पायी पालखीमध्ये चालतात, पालखीला खांदा देतात, तेव्हा खऱ्या अर्थाने आम्हाला वाटतं आमचा राजा हा सर्व जाती धर्माला एक करणारा राजा होता. या दिंडीमध्ये ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांसाठी शिवा काशीदने बलिदान दिलं, त्याच पद्धतीने या दिंडीमध्ये भाऊ न्हावी समाज सुद्धा मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहे. तेव्हा आम्हाला अभिमानाने वाटतंय की खऱ्या अर्थाने आम्ही समतेचा विचार घेऊन चाललेला आहे. जेव्हा दिंडी जुन्नरपाशी साहेब पोहोचली तेव्हा एक दिव्यांग माणूस दिंडी फक्त पाच पुढे गेला आणि नंतर फळं घेऊन आला आणि त्यांनी सर्वांना फळं वाटली. त्याचं नाव होतं याकूब चाचा. आम्ही चाचांना आदराने विचारलं, चाचा आम्हाला इथं कोणी तुम्ही ओळखत, तुम्हाला असं का वाटलं? त्यांनी त्यावेळी अभिमानाने सांगितलं की साडेतीनशे वर्षानंतरही आम्हाला वाटतंय की या महाराष्ट्राच्या भूमीत, या देशाच्या भूमीत छत्रपती शिवरायांचं लोककल्याणकारी राज्य प्रशासन निर्माण व्हावं, हा खरा शिवविचार आहे. याच पद्धतीने आम्ही अभिमानाने सांगतोय की आपण सर्वजण जेव्हा गडावरती जातोय तर एकोणीस फेब्रुवारी व्यतिरिक्त भंडत सर शिवनेरी गडाचा दरवाजा हा कधी उघडला जात नाही. जे तत्कालीन मुख्यमंत्री असतील त्या मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते बंधू त्या ठिकाणी शासकीय इतमात पूजन होत आहे. परंतु त्या ठिकाणी सुद्धा जी समिती आहे शासकीय, त्यांनी आपल्या दिंडीचा मान सन्मान बघून आणि या देशातले पहिले दिंडीचा विचारांचा जागर लक्षात घेऊन त्यांनी आपल्याला ज्या दिवशी आपली एक तारखेला दिंडी पोहोचते त्या दिवशी साडेपाचशे शिवभक्तांसाठी तो दरवाजा खुला केला जातोय. आणि दिंडीमध्ये माझ्या ज्या माता भगिनी महिला असतात त्या ठिकाणी ज्या छत्रपती शिवरायांच्या पालण्याचं पूजन करतात त्या भूमीला नतमस्तक होतात आणि नवीन वर्षाची सुरुवात आपण प्रेरणा घेऊन येत असतोय. हा खरा शिवविचार आहे. या पलीकडे शरददादा सोनवणे साहेबांना आमदार आपण आता अलीकडेच भेटलो, दादांना आम्ही सांगितलं एकतीस तारखेला ते सर्व शिवविचारांच्या वारकऱ्यांना सहभागी भाऊ तिथं होत आहेत.
दादांना आम्ही समजून सांगितलं की जेव्हा शिर्डीची साईबाबांची पालखी सुरू झाली तेव्हा कोणीतरी एका साई भक्ताने एक पालखी सुरू केली आणि शेकडो साई पालख्या शिर्डीमध्ये दाखल झाल्या. त्यावेळी आठ वर्षापूर्वी जेव्हा आम्ही शिर्डीमध्ये शिर्डी संस्थानाला विचारलं तळे साहेब की तेव्हा त्या ठिकाणी साडेआठ हजार कर्मचारी शिर्डी संस्थानाचे परमनंट होते. आज त्या शिर्डी संस्थानाच्या कर्मचाऱ्यांची आकाशभाऊ संख्या गेलेली चौदा हजार, म्हणजे चौदा हजार कुटुंबांना रोजगार मिळाला. शरददादा सोनवणे आपण तेच सांगितलं का हा शिवविचार जर महाराष्ट्राच्या शिवप्रेमींना आवडला आणि भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक गावातून छत्रपती शिवरायांच्या विचारांना जागर करणाऱ्या जेव्हा दिंडी येतील तर त्या दिंडी मार्गातील सर्व व्यावसायिकांना रोजगार मिळेल. आज गडावर जर आपण गेलो तर पाच सुद्धा कर्मचारी त्या ठिकाणी परमनंट कामाला नाहीयेत, परंतु आपल्या सर्वांनी चांगल्या पद्धतीने आशीर्वाद दिले, चांगल्या पद्धतीने जर प्रतिसाद दिला आणि ही दिंडी भविष्यात आपल्यासारख्या अशा अनेक दिंड्या जर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सुरू झाल्या तर निश्चित मी सांगतोय की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी अनेक तरुणांना, अनेक युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. या पलीकडे साहेबांनी सांगितलं, त्या ठिकाणी साहेबांनी निवेदन आणलं होतं. खरं तर आमची इच्छा होती का सन्माननीय आमदार साहेब या ठिकाणी असते तर आमचे लोकप्रतिनिधी तो आवाज विधानसभेपर्यंत पोहोचू शकले असते, परंतु माझे आमदार बरोबर साहेब आहेत, आपण नेते आहात सर्व मंडळी, आपले हातात शांताराम मोरे साहेब आमदार आहात. तर आमची एक विनंती राहील की शहापूर जो गेस्ट हाऊस आहे त्याला फक्त आकाश दादा, संतोष भाऊ, आपण फक्त शहापूर गेस्ट हाऊस भांगरे सर बोलतोय, तर आमची विनंती राहील की ते शहापूर गेस्ट हाऊसला शिवगर्भ संस्कार भूमी किल्ले माहुली शहापूर हे गेस्ट हाऊसचं नामकरण झालं तर खऱ्या अर्थाने शहापूरच्या जनतेला, शिवप्रेमीला न्याय दिला असं आम्हाला वाटेल. आमची विनंती राहील दिंडीच्या परतीनंतर पाटील साहेब आम्ही निश्चित आपल्यापर्यंत निवेदन पोहोचवू. या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, शासनाचे सर्व लोकप्रतिनिधी असतील, तर विधानसभेच्या माध्यमातून त्याचं नामकरण आकाशभाऊ जर झालं तर खऱ्या अर्थाने या शहापूरच्या भूमीला आपण न्याय दिला असं आम्हाला वाटेल. याचबरोबर साहेबांनी मला सांगितलं की या ठिकाणी तुम्ही बोलू नका, पण साहेब मी आवर्जून सांगेल की मागच्या वर्षी साहेबांनी सांगितलं जेव्हा आपण कन्सेप्ट मांडली की या दिंडी असा विचार आम्ही तुम्ही घेऊन जाता तेव्हा त्या ठिकाणी सगळी खर्चाची तरतूद असावी लागते. साहेबांकडे आपण न मागता साहेबांनी एक लाख रुपये दिले. दिंडीचं पहिलं पत्र घेऊन गेलो, साहेबांनी पुन्हा आता एक लाख रुपये दिले आणि साहेबांनी सांगितलं अजून एक लाख रुपये तुम्हाला घेऊन आलेले आहे. पण भाऊ आपण सर्वजण इथं बसतो म्हणजे व्यक्तिशः सर्वांची नावं घेत गेलो. आकाश दादांनी शेवटच्या दिवशी जेवण दिलं, भांगरत सर असतील, सुभाष दादा विषय असतील, बंधू असतील, आपला सुनील वेडे उपसरपंच असतील, आसनगावचे आपले सर्व मंडळी असतील, दशरथ भाऊ भालके असतील, म्हणजे जे सगळे मंडळी हरीश पष्टे असतील, तर आपल्या सर्वांच्या प्रेरणाने ही दिंडी निघत आहे. कारण या सगळ्यामध्ये आर्थिक जो बजेट आहे तो खूप मोठ्या प्रमाणात असतो. भाऊला मी त्या बजेटचा त्या दिवशी कागदही दाखवला, परंतु मी एक मला या ठिकाणी धन्य वाटतंय की मी ज्या पद्धतीने मेहनतीने कमवलेला पैसा छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांच्यासाठी समर्पित होतो, ही मला मिळालेली मी संधी समजतोय. माझी विनंती राहील की ही दिंडी आपल्याला व्यक्तिकेंद्रित अजिबात करायची नाही.
केवळ शरद फर्डे, विद्या फर्डे यासाठी ही दिंडी आपल्याला मर्यादित ठेवायची नाही. कुठल्या राजकीय पक्षाला या दिंडीचा स्पर्शही आपल्याला होऊन द्यायचा नाही. पण भविष्यात आम्ही असो किंवा नसो, ही दिंडी जी चालू झालेली आहे, ही दिंडी जर भविष्यामध्ये जर आपल्याला अजरामर टिकवायची असेल किंवा आम्ही उद्या नसताना सुद्धा ही दिंडी साहेब जर चालू अविरत राहिली असेल तर या दिंडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकसहभाग वाढला पाहिजे. आजीव सभासदांची संख्या आम्ही सांगतोय की जर पाच हजार झाली आणि भविष्यामध्ये शंभर आजीव सभासद झालं तरी बंधू पाच लाख रुपये जमा होतील. दादा असं जेवण देतात, आपण सांगितलं अन्नदान आपल्याला मोठ्या प्रमाणात असतं, पण गाडीचा डिझेल खर्च, वाटेमधले सर्व इतर खर्च यासाठी रोख तरतूद असावी लागते. तर आमची विनंती राहील का जर आपण आजीव सभासद या दिंडीमध्ये मोठ्या संख्येने झालो, भगवान दादा वेखंडे त्या दिवशी कन्सेप्ट मांडली, तर भविष्यात ही दिंडी आपल्याला आम्ही नसताना सुद्धा चालू राहिली पाहिजे असं आमची प्रामाणिक इच्छा आहे. तर तो छत्रपती शिवरायांच्या विचारांना जागर आहे. आपण या ठिकाणी इथं मोठ्या संख्येने आलात, सर्व आश्रयदाते ज्यांनी मदत केली, ज्यांनी अन्नदान केलं, या पलीकडे जे सर्व शिवभक्त चालतात आणि आपण सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने ही दिंडी आपण पुढे घेऊन जात आहोत. आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो, आपला आभार व्यक्त करतोय. आणि या ठिकाणी आरती होईल आणि आरती झाली की आपण प्रस्थानाला सुरुवात करूया. धन्यवाद. या दिंडीचा जो